ताज्या बातम्यांसाठी एबीपी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
कोल्हापूरच्या शाहूवाडीमधील सावे गावात एका तीन वर्षाच्या चिमुकलीवर एका पंचावन्न वर्षीय नराधमानं लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडली आहे. त्यामुळे kolhapur जिल्ह्यामध्ये एकच खळबळ माजली आहे. आई वडील आणि आजोबा शेतामध्ये गेलेले असताना आरोपी यशवंत नलवडे याने तिला घरामध्ये बोलावून अत्याचार केलेत. चिमुकलीची प्रकृती बिघडल्यानंतर हा सर्व प्रकार उघडकीस आलाय. दरम्यान गावकऱ्यांकडून आरोपीला फाशीच्या शिक्षेची मागणी करण्यात आली असून गावामध्ये तणावपूर्ण शांतता पाहायला मिळते. जोपर्यंत आरोपीला शिक्षा होत नाही तोपर्यंत दररोज वेगवेगळी आंदोलनं केली जाणार असल्याची माहिती गावकऱ्यांनी दिली आहे. या प्रकरणी गावकऱ्यांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी विजय केसरकर यांनी.
Kolhapur जिल्ह्यातील सावे या ठिकाणी बालिकेवर अत्याचार झाल्यानंतर महिला देखील संतप्त झालेल्या आहेत. जो संबंधित आरोपी आहे त्या आरोपीला तात्काळ शिक्षा व्हावी अशा पद्धतीची मागणी झालेली आहे. गावामध्ये सकाळी निषेध रॅली देखील काढण्यात आलेली आहे. या सगळ्या महिलांचं नेमकं काय म्हणणं आहे मला सांगा. घटना घडली आहे, अतिशय दुर्दैवी घडलेली आहे घटना, ती प्रत्येकाची आपल्या सगळ्यांची ती चिमुकली आहे, बालिका आहे. काय तुमची मागणी काय असणार आहे?
आमच्या बाळाला न्याय मिळाला पाहिजे आणि त्या नराधमाला लवकरात लवकर फाशी शिक्षा झाली पाहिजे, ही आमची अपेक्षा आहे शासनाकडून. हीच आमची अपेक्षा आहे. आणि शासनाने जे कायद्याने करतील त्याला आम्ही मान्यता देतो आणि लवकरात लवकर त्यांनी काय असेल ते कायद्यानं सगळं केलं पाहिजे.
तुमचं नेमकं काय म्हणणं आहे? शिक्षा व्हायला पाहिजे म्हणजे नेमकं काय व्हायला पाहिजे?
शिक्षाच व्हायला पाहिजे, ते फाशी व्हायला पाहिजे, लवकरात लवकर फाशी व्हायला पाहिजे.
फाशी व्हायला पाहिजे.
आमच्या मुलगीसाठी न्याय मिळाला पाहिजे आम्हाला.
तुमचं काय मावशी म्हणणं आहे?
आमची पण फाशी व्हायला पाहिजे आमच्या ह्यातून.
तर बघितलं की या सगळ्या महिलांची प्रतिक्रिया संतप्त आहे. जो कोण आरोपी आहे त्या आरोपीला तत्काळ फाशीची शिक्षा व्हावी अशा पद्धतीची मागणी या गावातल्या महिलांनी केलेली आहे. कॅमेरामन निलेश शेवाळेसह विजय केसरकर, ABP Majha, Shahuwadi, Kolhapur.